मित्र हो, सध्या राज्यात असलेलं महायुतीचं जे सरकार आहे म्हणजे भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी, या महायुतीकडे प्रचंड मोठं बहुमत आहे आणि या बहुमताच्या जोरावर जे आलं देवाभाऊच्या मनात ते जातंय जनाजनात, अशी एक परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि याच परिस्थितीला अनेक लोक कंटाळलेले सुद्धा आहेत आणि काही लोक सुखावलेले सुद्धा आहेत. आता जे सुखावलेले आहेत ते देवाभाऊंचे भक्त आहेत आणि जे कंटाळलेले आहेत ते एकतर शिंदेंचे लोक आहेत किंवा अजित पवारांचे लोक आहेत आणि त्यातून जे उरले आहेत ते सर्वसामान्य नागरिक आहेत, जसं की ज्यांच्यावर आता कचऱ्याचाही अधिभार लावला जाणार आहे. मग अशा मुख्यमंत्र्याबद्दल किंवा त्याच्या सरकारबद्दल आणि त्याच्या एकूणच प्रशासकीय हातोटीबद्दल लोकांची नाराजी असू शकते. आता ही नाराजी इतकी मोठी आहे आणि हे सगळं वातावरण, सध्या राज्यातलं जे वातावरण आहे हे इतकं सुतकी आहे की विचारू नका. नुकताच अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा कार्यक्रम पार पडला एकवीस दिवसांचा. या अधिवेशनात सुद्धा अनेक आमदार, अनेक लोकप्रतिनिधी, सरकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी हे सगळे सुतकी चेहऱ्याने वावरत होते. जे दोन चार लोक जर सोडले सत्तेच्या जवळचे तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर सुतकी अशी अवकळा होती. आणि ही अवकळा का होती तर कोणी कोणाच्या फाईल करायच्या, कोणी कोणाच्या मंत्रालयात डोकं घालायचं, कोणी कोणाच्या गोष्टींवर लक्ष ठेवायचं, याच्याबद्दल एक प्रचंड मोठा रोष होता. आता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीच याच्यामध्ये पुढाकार घेतलाय आणि हा रोष मिटवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी एक नामी शक्कल लढवलेली आहे. आता देवेंद्र फडणवीसच ते एखादी गोष्ट करतील तर त्यावेळेला ती गोष्ट होत असताना त्या गोष्टीवर स्वतःचा आणि त्यातल्याच काही घटकांचा कसा अंकुश राहील हे ते बघत असतात. आता त्यांनी जो एक निर्णय घेतलाय त्याच्यामुळे झालंय असं की त्यांनी शिंदेंना पवारांबरोबर भिडवलंय आणि पवारांना शिंदेंबरोबर भिडवलंय. याच्यातून होतंय का की याच्यातून होणार आहे एकच गोष्ट की देवेंद्र फडणवीसांच्या ज्या काही गोष्टी त्यांना नीट करून हव्या आहेत त्या हे दोन्ही दादा आणि भाई आपसात भांडत राहिले तर नीट होणार आहेत. आता देवेंद्र फडणवीसांनी असा घेतलेला निर्णय काय आहे हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सगळ्यात आधी आपले खूप खूप आभार, कारण आपण दोन लाखांचा टप्पा पार करण्यासाठी आम्हाला एक प्रचंड मोठं बळ दिलंय. अनेक मंडळींना जे अनेक वर्षात करता येत नाही किंवा मोठ्या कालावधीत करता येत नाही ते तुम्ही आम्हाला अल्पावधीत करू दिलं, त्याबद्दल आपले त्रिवार आभार. आता हे आपण का करू शकलो यावरची एक भूमिका आणि यावरचा एक वेगळा व्हिडिओ मी करणार आहे, त्यामुळे या व्हिडिओचा वेळ त्यात आपल्याला वाया घालवायचा नाही. आता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार राज्यात आहे, ते मुख्यमंत्री आहेत. अडीच वर्ष ते उपमुख्यमंत्री होते आणि अडीच वर्ष उपमुख्यमंत्री असताना प्रत्येक क्षण आणि प्रत्येक मिनिट हे जणू काही एका तपासारखं त्यांना वाटत होतं. याचं कारण काय, तर याचं कारण महाराष्ट्राच्या राजकारणातल्या दादा लोकांना, म्हणजे sharad pawar असतील, विलासराव देशमुख असतील किंवा मनोहर जोशी असतील किंवा अगदी कोणत्याही मुख्यमंत्र्याचा तुम्ही उल्लेख करा, त्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी केलं. म्हणजे काय, तर पाच वर्ष सलग राज्याचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं आणि ते अशा पद्धतीत भूषवलं की त्यांच्या मित्रांना तर आनंद झालाच, पण त्यांच्या विरोधकांना सुद्धा याची दखल घ्यावी लागली. आता त्याच देवेंद्र फडणवीसांना शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या काळात अडीच वर्ष प्रचंड मानसिक, राजकीय, बौद्धिक आणि वैचारिक घुसमटीचा सामना करावा लागला. ही सोपी गोष्ट नाहीये की आपण आणलेला माणूस आपल्या डोक्यावर बसलाय आणि आपण त्याच्या हाताखाली काम करतोय आणि आपण आणलेला माणूस किंवा आपण यावा अशी व्यवस्था केलेला माणूस हा ज्या पद्धतीचं काम करतोय त्यामध्ये अनेक असे कच्चे धागे आहेत की ज्याच्यामुळे प्रशासनाला, राज्याला, त्या नेत्यालाही म्हणजे जो ते निर्णय घेतोय त्यालाही अडचण होऊ शकेल. असं सगळं दिसत असताना शांतपणे काम करणं किंवा मूग गिळून गप्प बसणं काय असतं हे देवेंद्र फडणवीसांनी पाहिलं. आता भाजपची संख्या इतकी मोठी आलेली आहे, एकशे अडतीस इतकं त्यांचं संख्याबळ आहे आणि मग अशा पद्धतीत ज्या वेळेला त्यांना या सगळ्या गोष्टी करत असताना जे करायचंय, जी आर्थिक शिस्त आणायची आहे, जो कारभार सुधारायचा आहे, त्यासाठी त्यांची स्वतःची कल्पनाशक्ती आणि निर्णय हे सगळं आपल्याला समोर दिसतंय. पण आता झालंय असं की देवेंद्र फडणवीस हे एकटेच मुख्यमंत्री असल्यासारखे आणि एकटेच कारभार करत असल्यासारखे आपल्याला सगळीकडे दिसतात, विधिमंडळामध्ये दिसतात, मंत्रालयामध्ये दिसतात, वेगवेगळ्या ठिकाणी दिसतात. पण याच देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात काम करताना अजितदादा पवार आणि eknath shinde यांची जी काही आता सध्या घुसमट सुरू आहे ती आपल्याला जवळून पाहता आली या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये. आता अजितदादांचा गोल सेट आहे, त्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी स्वीकारार्ह करून ते पुढे चालले आहेत. पण eknath shinde यांचं तसं नाहीये.
त्यांचा चेहरा दाखवत हे संख्याबळ मिळालं आणि मग त्यांना मुख्यमंत्री होता आलं नाही, याचं त्यांना दुःख आहे. पण मग आता झालंय असं की दोन प्रमुख जी मंत्रालयं आहेत ती या दोन वेगवेगळ्या लोकांकडे आहेत. ajit pawar यांच्याकडे काय आहे तर त्यांच्याकडे अर्थ मंत्रालय आहे आणि नियोजन म्हणजे ज्याला आपण प्लॅनिंग म्हणतो हे मंत्रालय त्यांच्याकडे आहे. आता या ज्या अर्थ मंत्रालयाच्या ज्या फाईल्स किंवा अर्थ मंत्रालयाच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा नियोजनच्या ज्या गोष्टी आहेत त्या फार मोठ्या प्रमाणात किंवा बहुधा नाहीच एकनाथ शिंदेकडे जात नव्हत्या आणि eknath shinde यांना त्याचं प्रचंड दुःख होतं किंवा त्यांना ती सल होती. आता eknath shinde यांच्याकडे नगरविकास मंत्रालय आहे आणि गृहनिर्माण मंत्रालय आहे. आता यातल्या काही गोष्टी या आर्थिक तरतुदीसाठी एकनाथ शिंदेकडून अजित पवारांकडे जाणं अपरिहार्य होतं आणि त्यामुळे अजित पवारांचा त्यांच्या फाईलवर लक्ष असायचा, पण देवेंद्र फडणवीस यांच्या फाईलवर एकनाथ शिंदेंना लक्ष देता येत नव्हता किंवा तशी काही व्यवस्था नव्हती आणि याच्यामुळे प्रचंड धुमस या सगळ्यांमध्ये होती. जसं आदित्य ठाकरे म्हणतात की लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी यांचं सगळं चाललंय वगैरे वगैरे, तर याच्यामध्ये ही खूप मोठी गोष्ट की आपल्या जवळचे कंत्राटदार, आपल्या जवळचे सनदी अधिकारी, आपल्या जवळचे आमदार, हे असं जवळचं जवळचं करेपर्यंत राज्यातली जनता मात्र या नेत्यांकडून आणि या सरकारकडून लांब जाईल अशी एक परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली होती. आता देवेंद्र फडणवीस असते, त्यांनी याच्यावर नामी शक्कल लढवली आणि त्यांनी सांगितलं की वित्त आणि नियोजन याच्या फाईल्स या आता एकनाथ शिंदेकडे जातील आणि तिथून त्या मुख्यमंत्र्यांकडे येतील आणि शिंदेच्या नगरविकास आणि गृहनिर्माणच्या फाईल ज्या आहेत त्या एकनाथ शिंदेकडून अजित पवारांकडे जातील आणि तिथून मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात येतील. आता फाईल कुठल्याही विभागाची असली तरी त्याच्यावरती सही शेवटची मंजुरीसाठी ही मुख्यमंत्र्यांची असते. आता हे सगळं हे जे का धुमसतंय हे समजून घ्या, कारण मुख्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला प्रचंड अधिकार आहेत. प्रचंड म्हणजे आपण विचार करू शकत नाही इतके मोठे अधिकार आहेत. त्याने जर ठरवलं एका क्षणामध्ये तर ते एखाद्या रंकाचा राव करू शकतात आणि एखाद्या रावाचा रंक करू शकतात. इतकं प्रचंड ताकद ही त्या खुर्चीमध्ये आहे आणि त्या खुर्चीवर बसून सही केलेल्या त्या माणसाच्या सहीमध्ये आहे आणि त्यामुळे शिंदे आणि पवार यांना असं वाटणं हे स्वाभाविक होतं. पण आता हे सगळं होत असताना एक गोष्ट आज दुसरीकडे घडते, ती म्हणजे बीडचा दौरा केलाय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आणि तिथे त्यांनी आपल्या काही पदाधिकाऱ्यांना, काही कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जरा जपून बोला, काहीतरी स्वतःला एक आचारसंहिता घालून घ्या, अभ्यास करून बोला. आता हे जे अजित पवारांनी सांगितलंय ना ते खरं तर राज्याच्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना लागू पडतं.
फक्त देवेंद्र फडणवीसांचा अपवाद वगळला तर. माझं विधान आपण पुन्हा ऐका, देवेंद्र फडणवीसांचा अपवाद वगळला किंवा थोडाफार अजित पवारांचा अपवाद वगळला तर हे सगळ्या मंत्र्यांना लागू पडतं. याचं कारण असं आहे की प्रसार माध्यमं म्हणजे जे दूरचित्रवाणी वाहिन्या आहेत त्यांना सतत काहीतरी बातम्यांचा रतीब लागतो आणि त्यामुळे हे जे नेते किंवा मंत्री जिथे जिथे जातील तिथे तिथे त्या त्या भागातले स्ट्रिंजर्स, प्रतिनिधी किंवा ही जी सगळी मंडळी आहेत ही त्यांना तिथे भेटत असतात. उपमुख्यमंत्री पदाचा अडीच वर्षाचा जो काळ देवेंद्र फडणवीसांनी काढला त्यामध्ये त्यांनी कटाक्षाने प्रसारमाध्यमांना दूर ठेवलं. जितकं महत्वाचं आहे तितकं बोलायचं, जितकं जे सोडून द्यायचंय ते सोडून द्यायचं, त्याच्यावर बोलायचं नाही. हीच गोष्ट आता ajit pawar आणि सर्वात जास्त eknath shinde यांना अंमलात आणावी लागेल. कारण आता हे जे काही एकमेकाच्या फाईलवर लक्ष ठेवणं आहे, या फाईलवर लक्ष ठेवण्याच्या प्रक्रियेतून दादांकडे शिंदेच्या गोष्टी येणार आहेत, शिंदेकडे दादांच्या गोष्टी येणार आहेत. आणि म्हणून मी जे आपल्याला म्हटलं की नामी शक्कल जी काही फडणवीसांनी लढवलेली आहे त्यामध्ये फडणवीसांनी जर शिंदेचे किंवा अजितदादांच्या कानांपर्यंत आपले हात नेले तर ते थोडंसं अप्रस्तुत होईल. आणि त्यामुळे जर हे दोघंच एकमेकावर लक्ष ठेवून आपलं काम सोपं करणार असतील तर ते देवाभाऊंनी मारलेली ही बाजी आहे. आणि त्यामुळे आता या एकमेकाच्या फाईलवर लक्ष ठेवण्यामुळे जे काही महाराष्ट्राच्या राजकारणातले ए स्क्वेअर असतील किंवा जे काही खास असतील, जे दिवाने खास मध्येच जाणारे लोक असतील, या सगळ्यांवर आता एक वेगळा चेक लागू शकेल. बीडमध्ये जसं ajit pawar म्हणाले तसं की तुमच्या अवतीभोवती कोण वावरतंय याचा जरा शोध घ्या. eknath shinde यांना या अवतीभोवती वावरणाऱ्यांचा शोध घ्यावा लागेल, कारण त्यांना जर मोठा पल्ला गाठायचा आहे पुन्हा एकदा तर देवेंद्र फडणवीस हे नॅशनल पॉलिटिक्सचं मटेरियल आहे. महाराष्ट्रात ते एका विशिष्ट मर्यादेपर्यंत थांबलेले आहेत, पण त्यांच्याकडून फडणवीस यांच्या या कुशाग्र बुद्धीतून आणि रामशास्त्री प्रभुणे बाण्यातून ajit pawar आणि eknath shinde यांनी शिकण्यासारखं खूप काही आहे. आता आपल्याला असं वाटू शकतं की देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या जवळच्या लोकांना मदत करतात की नाही करतात, तर शंभर टक्के करतात. पण ती मदत करत असताना ती कशा चौकटीत बसवायची, कुठल्या नियमांची त्याला जोड द्यायची आणि कुठल्या अटी शर्तींमध्ये ती टाकून आपल्या माणसाला फायदा कसा होईल हे बघायचं. याचं उत्तम विद्यापीठ म्हणजे sharad पवारांनंतर देवेंद्र फडणवीस असं आपण म्हणू शकतो. आता अदानींसाठीच त्यांनी जे काही केलं, अर्थात ते त्यांनी मोदी आणि शहांच्या सांगण्यानुसार केलेलं आहे, पण जे काही केलेलं आहे ते विलक्षण आणि अद्भुत केलंय. ठाकरे त्याच्यासाठी ठणाणा करतायत, पण या सगळ्याचा फायदा किती होईल हे माहीत नाही. पण याच वेळेला जे फडणवीसांनी आत्ता एक रोल सेट केलेला आहे पवार आणि शिंदेंसाठी. याच्यावरून या दोन्ही नेत्यांनी खूप काही शिकण्यासारखं आहे. दोघांनीही आपापल्या जवळच्या लोकांनाच फायदा पोहोचेल अशा अनेक गोष्टी केल्या आणि त्यांच्या बरोबर असलेल्या नेत्यांचं, आमदारांचं आणि मंत्र्यांचं पोट भरता भरत नाहीये, भूक मिटता मिटत नाहीये आणि त्यामुळे शिंदे आणि पवार हे दोघंही सतत एका विशिष्ट तणावाखाली असतात आणि त्या तणावाचं रूपांतर हे एका अवकळेमध्ये होतं, मग ते सरकारवरचं असेल किंवा मंत्रिमंडळावरचं असेल. आता याच्यातून फडणवीसांनी घालून दिलेल्या या राजमार्गावरून जाताना शिंदे आणि पवार यांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, अन्यथा देवाभाऊशी गाठ आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला हा जो निर्णय आहे, उभयतांनी एकमेकाच्या फाईल बघून किंवा त्या तपासून मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्याचा हा निर्णय जरी अभिनव आणि खूपच सुंदर दिसत असला तरी त्यामागे एक विलक्षण राजकारण लपलेलं आहे, हे आपल्याला पटतंय का? देवेंद्र फडणवीसांनी एका दगडात दोन नाही किमान वीस पक्षी मारलेत, हे आपल्या लक्षात येतंय का? आपल्याला काय वाटतंय देवेंद्र फडणवीसांच्या या निर्णयाबद्दल, हे आपण आम्हाला जरूर कळवा. आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले अनेक नेते हे बोलबच्चनगिरी करत अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत फिरतायत, त्यावर काही मर्यादा यायला हवी आहे का? कारण जो अधिक बोलतो तो अधिक फसतो, हा नियम आहे. अनेक नेत्यांचं असंच झालंय, हे आपल्याला पटतंय का? जर पटत असेल तर आपण आम्हाला आमच्या इनबॉक्समध्ये याबद्दलची आपली मतं कळवा. आपण कळवलेल्या मतांवर पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मित्र हो, पुन्हा एकदा दोन लाख सबस्क्रायबरचा टप्पा गाठण्यासाठी आपण जो पाठिंबा दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असाच पाठिंबा यापुढे पाच लाखाच्या टप्प्याकडे जाताना आपण द्याल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.